मातोश्री साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांचे ऊस बिल दिले नाही म्हणून तुळजापूर तालुक्यातील व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र येत उपोषण आंदोलनात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सदैव सोबत आहोत. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे, असेही शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश बनसोडे व जिल्हा संघटक सूरज बचाटे यांनी यावेळी सांगितले. या उपोषण आंदोलनाला शेतकरी संघटनेचे सतीश बनसोडे तसेच मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. A R news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.
गेले दोन वर्ष झालं सिद्धराम म्हेत्रे साहेबांनी जी मातोश्री कारखाना जी शेतकऱ्याचे जी थकीत बिलं ठेवलेले आहेत, कारण दोन वर्षापासून बिलं मिळत नाहीत म्हणल्यावर ही शेतकऱ्यावर जी एवढं मोठं संकट ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं आधीच आणलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा सांगायचा म्हणजे शुगर ऍक्टचा नियम आहे, पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग केले पाहिजे, पण तसं सिद्धराम म्हेत्रे साहेबांनी केले नाहीत. आणि साखर आयुक्त पुन्हा असेल, सोलापुरातले असतील आणि कलेक्टर साहेब नेमकं त्यांनी काय करतात, वारंवार वार आम्ही आंदोलन म्हेत्रे साहेबांच्या घरावरती केलो, नंतर ना आपण त्यांच्या काँग्रेस भवनावरती तिथे केलो गेल्या वर्षी. त्याच्यामुळे काय शेतकऱ्याचे पल्ले आहेत. आमचे सतीश भाऊ आज पाचवा दिवस अन्न अन्नत्याग आंदोलन करतायत, त्याच्यामुळे त्यांच्या पाचव्या दिवसाच्या आंदोलनाला राणादाने शुक्रवारी आम्हाला तिकडे कलेक्टर साहेबांना पाठवले, कुमार आशीर्वाद साहेब असतील, आम्ही काय शेतकरी पाटील साहेब ते आम्ही गेलो, तिथं चर्चा केलो. तिथं चर्चा केल्यानंतर त्यांनी आज आम्हाला काही तोडगा काढू असं राणादाने आम्हाला सांगितलेत. आणि आमचं म्हणणं एकच आहे, ह्या गोरगरीब शेतकऱ्याला धाराशिव जिल्ह्यातल्या आणि दिलीपराव देशमुख साहेब जे असतील, दिलीपराव देशमुख साहेब सगळे तिकडे बारा युनिट आहेत ते कारखान्याचे जाहीर एक जाहीर करतात, कारखान्याचा भाव जाहीर करतात एकतीसशे पन्नास रुपये. मग आमच्या कडला का भाव जाहीर करत नाहीत? आम्हाला एक आदर्श वाटला, आम्ही इला-, कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांचे कार्य करतात म्हणून आम्ही तळमळीने सांगतोय. अमित भैयाने स्वतः सांगितलं, माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, त्यांनी स्वतःहून सांगितले की बाबा धाराशिव जिल्ह्यामध्ये मांजरा परिवार हा आगमन होत आहे आणि शेतकऱ्याची चिंता करायची काही गरज नाही असं दिसून येत नाही. कारण गेल्या वर्षी तिकडल्या शेतकऱ्याला, लातूरच्या शेतकऱ्याला तीन हजार रुपये देतात भाव आणि आमच्या शेतकऱ्याला अठ्ठावीस देतात. आणि त्याच्याने गेल्या वर्षी बघितलं तर सव्वीसशे दिलं. आम्ही वारंवार त्यांचे आंदोलन करायचं का, आम्ही हीच करायचं का? आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये कारखाना आल्यानंतर बाकीचे कारखानदार लोक भाव जाहीर करत नाहीत, त्यांचे एवढे मोठे युनिट असून त्यांनी भाव जाहीर करणार, आम्ही काय करावं? त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, अमित भैया, अमित देशमुख साहेबाला विनंती आहे, दिलीपराव देशमुख साहेबाला विनंती आहे, हात जोडून आमची या धाराशिव जिल्ह्यातल्या कळकळीची विनंती आहे, कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांचे विचार होते ती विचार तुम्ही विचाराला आम्ही कार्यकर्ते आम्ही त्यांच्या त्यांना धक्का लागू देणार नाही. आणि आम्हाला शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सतीश भाऊची ठाम भूमिका आहे, अन्न त्याग आंदोलन करताय. आमच्या अक्षरशः डोळ्यावर पाणी येते, शेतकऱ्यांनी आंघोळ्या केल्या नाहीत, महिला आहे तिथं बसलेत, तीन दिवस झालं बसले तिथं, अक्षरशः मला असं वाईट वाटतंय. स्वतः मी शेतकरी आहे, सहाशे टन माझा ऊस गेला होता, दिलीपराव देशमुख साहेबांच्या कारखान्याला मांजरा परिवार मंगरुळ इथे त्यांनी आम्हाला सव्वीसशे रुपये पहिली उचल म्हणून असं पेपर दुखून डिक्लेअर केले होते, पण आम्ही आंदोलन केलो तरी आमच्या शेतकऱ्याला त्यांनी न्याय दिल दिला नाही त्या टायमाला. म्हणून माझा तुम्ही मांजरा परिवार हा समूह हा म्हणताय, पण भाव का देत नाही आमचा प्रश्न आहे. तुम्ही का जाहीर करत नाही? धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्याला सगळ्या कारखानदारांना का बैठक घेतल्या का लुटाची? तुम्ही लुटून घ्यायचं का बैठक घेतल्या का? मला ही प्रश्न आहे. कारण का माझ्या शेतकऱ्यावर एवढा अन्याय होत आहे, कशामुळे अन्याय होत आहे एवढा मला ही प्रश्न आहे. कारण का माझ्या शेतकऱ्यावर आज उपोषण करायची पाळी इथे आहे, कशामुळे उपोषण करायचं? आज पाचवा दिवस नाही, आंघोळीचं आंघोळ नाही. आणि आमचे शिवाजी रयतेचे राजा आमचे शिवाजी महाराज आम्हाला न्याय देतील, आम्हाला शंभर टक्के आमची भूमिका म्हणून आम्ही इथं बसलोय. सोलापूर जिल्ह्यात गेलो त्यांनी गुंड सोडतात, शेतकऱ्यावरती अन्याय करतात, त्याच्यामुळे आम्हाला वाटायलंय या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही एकनाथ शिंदे साहेबाला विचारा, आमच्या शेतकऱ्याचे का दोन वर्ष झाले पैसे तटवितात, कशामुळे? नियम तुम्ही केलात, आम्ही साधे शेतकरी नियम पाळत नसलो कुठले, साधं गाडी घेऊन चालू सीट बेल्ट लावला तर आम्हाला दंड मारतात. मग आम्हाला शेतकऱ्याला असं का, कारण काय याचं मला सांगा. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबाला बी, आमच्या शेतकऱ्याला न्याय द्यावा. आमचे सतीश भाऊ आज अन्न त्याग करतात, आम्हाला कळकळ वाटते, आम्ही ते समोर बसलोय. कारण या शेतकऱ्याला विचारा, माय माऊली तुम्ही बैठ घ्या वाटलं असतं या मला सांगून. जय शिवाजी. आणि आई तुळजा भवानीला ओढत सांगतो, आमचे छत्रपती रयतेचे राजे आहेत, आम्हाला न्याय शंभर टक्के मिळेल एवढं आमची अपेक्षा आहे.